मराठा सेवा संघाच्या जिल्हा परिषद शाखेच्या वतीने रमजान निमित्त रोजा इफ्तारचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या हस्ते शिक्षणाधिकारी कादर शेख यांना खजूर भरवून रोजा सोडण्यात आला. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी इशादीन शोळकंदे, अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, जिल्हा कोषागार अधिकारी सरफराज मोमीन, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुश्ताक शेख, मराठा सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी. के. देशमुख, टी. आर. पाटील, शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, कॅस्ट्राईब संघटनेचे अध्यक्ष अरुण क्षीरसागर, आरोग्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष समीर शेख, संजय उपरे, रफिक शेख, युनियन कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष तजवील मुतवल्ली, मराठा सेवा संघटनेचे अध्यक्ष अविनाश गोडसे, अनिल जगताप, सचिन जाधव, मुनाफ आडते, RM. Kazi, Riyaz Attar, M. A. Shaikh, Baba Shaikh, Yasin Yadgir, Rafiq Mulla, Vikas Bhange, Sachin Ghodke, Prakash Shendge, Pravin Waghmare, Rajpal Randive व बहुसंख्य मुस्लिम अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अविनाश गोडसे, गुलाम दस्तगीर गदबाल, अर्चना निराली, अनिता तुपारे, राजश्री रोजी, स्मिता पोरेडी, छाया क्षीरसागर, रंजना बेटकर, वैशाली शिंदे, पूजा हुच्चे, राणी तवटी, इक्बाल शेख, मुशीर कलादगी, विनायक कदम, चेतन भोसले, सागर शेंडगे, भारती धुमाळ यांनी परिश्रम घेतले.
प्रमाणे दरवर्षी गोडसे सरांचा मेसेज असतो, पण आम्हाला जमत नाही, कारण की रोजात धावपळ असते, आपण कुठं तर कामाच्या ह्याच्यात बाहेर असतो. पण आज सगळे बांधव, मला इथं कोणी मुस्लिम बांधव दिसेना, सगळे एकत्र दिसायला लागले. म्हणजे आपला एक भारत जो आहे तो एकत्र सगळे दिसतात. म्हणजे काय, यात ही मुस्लिमांची इफ्तार पार्टी नाही आहे, ही अख्ख्या जिल्हा परिषदची एक संघ पार्टी आहे. आणि गोडसे सरांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की दरवर्षीप्रमाणे एवढे मेसेज असतात त्यांचे की तुम्ही इफ्तार पार्टीला आवर्जून यावं. आमच्या स्वतः स्वकीय मुस्लिम बांधवांचा एवढा कधी आग्रह नसतो जेवढा गोडसे साहेबांनी आम्हाला एवढा आग्रह करून सगळ्यांना एकत्रित केलं. त्या बाबतीत सर्वात आधी
सर्व पदाधिकारी, माझे सहकारी सगळे अधिकारी आणि विशेषतः तुम्ही सगळे जे उपस्थित राहिले, सगळ्यांचं पहिलं जिल्हा परिषदच्या वतीने स्वागत करतो. आज या निमित्ताने एवढंच सांगतो की जो पवित्र रमजान महिना आपला जो सुरू आहे आणि त्याच्याबद्दल जे इफ्तार पार्टीचं आयोजन अविनाश आणि त्यांच्या सगळ्या टीमनी, मराठा सेवा संघाच्या जिल्हा परिषदच्या शाखेने जे केले, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी सगळ्यांना, सगळ्या आमच्या मुस्लिम कर्मचारी असतील, अधिकारी असतील, सगळ्यांना रमजान ईदच्या पण शुभेच्छा देतो आणि आपण असंच एकोप्याने सगळ्यांनी काम करून या जिल्हा परिषदचा रँक कसं सगळ्या विषयात आपली पहिली राहील या दृष्टीने आपण सगळे प्रयत्न करूया. वेळोवेळी बऱ्याच ऍक्टिव्हिटी मराठा सेवा संघ आणि अविनाश आणि त्यांची टीम घेत असती, त्यातलाच एक भाग म्हणून हा गेल्या वर्षी आपण केला होता.
आज आणि आज त्याला एवढे मोठे सायंटिफिक बॅकग्राऊंड पण आहे. आज विविध डॉक्टर्स डाएटच्या बाबतीत किंवा डायबेटिक कंट्रोलच्या बाबतीत इंटरमिटंट फास्टिंग रेकमेंड करतात की तुम्ही 12 तास ते 16 तास फास्टिंग करा वर्षातनं एक महिना, तर तुमची प्रकृती अत्यंत उत्तम राहील.
निश्चितपणानं जिल्हा परिषदमधले सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यामध्ये सौहार्द, प्रेम आणि आपुलकी आणि एक अनौपचारिक प्रेम निर्माण व्हावं अशा प्रकारचा हा खूप चांगला कार्यक्रम आहे. आपला देश हा वेगवेगळ्या जाती धर्मांनी, वेगवेगळ्या पंथांनी, सगळ्यांनी विविधतेनं नटलेला आहे आणि त्या विविधतेमध्ये एकता आणि त्याच्यामधली जी सुंदरता आहे ती जपण्याचं काम अशा प्रकारच्या उपक्रमांनी होत असतं. म्हणून सर्वप्रथम मी आम्हा सर्वांच्या वतीने मराठा सेवा संघाच्या या अतिशय प्रेरणादायी उपक्रमासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि हा जो एकोपा आहे, हे जे एकमेकाबद्दल परधर्म सहिष्णुता, आदर ठेवण्याचा भाव आहे, हा आपण जपूया आणि आपली जिल्हा परिषदेची आणखी चांगली प्रगती आपल्या सगळ्यांच्या या अनौपचारिक संबंधामधून, अनौपचारिक जे ऐक्य आहे त्याच्यामधून आपली जिल्हा परिषद कशी भरभराटीला आणि एक नावलौकिक मिळेल अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.